कळलं आम्हाला म्हणून म्हणलं आता
इकडे थोडी होती. मला म्हणला तू जेवण करून नसला आला तर तुला बिर्याणी, चल मी बिर्याणी आणली, बिर्याणी खायला. आणि बिर्याणी खायला चल म्हणल्यानंतर मग मी म्हणलं मी नाही येत बाबा. आणि मी त्याच्या बिहान्या मी काय माझ्या रूमकडे गेलो नाही, मी तिथंच थांबलो. आणि थोड्या वेळानं तो आला आणि नंतर मला धरलं, इथं असं वायची नेलं, गचांडलं बिचांडलं आणि तोंड ही असं वाचलं, तोंडात माझ्या काहीतरी त्याने घातलं. आणि नंतर मग स्प्रे मारला सगळा तोंडावर आणि बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यानंतर माझ्या खिशातला मोबाईल आणि मी पुण्यावरून कोर्टात आलतो, माझ्या जवळजवळ साडे पंधरा हजार रुपये माझ्या खिशात अमाऊंट होती, ती घेऊन आणि घेऊन तो पळून गेला. मी पंधरा ते अर्धा तास तिथं खाली पडलो होतो. त्यानंतर मी कसा बसा उठून पळत आतमध्ये पडलं. तिथली दोन माणसं तिथली घेतली मी. ती दोन माणसं घेतल्यानंतर तिथं म्हणजे एस टी स्टँडची ती माणसं माझ्या शिवाजी चौकापर्यंत माझ्या संग पळत आली तितक्या ते माझ्या संग. मी म्हटलं माझी चोरी झाली, माझा मोबाईल हे नेलाय. आणि नंतर शिवशिवाय चौकापासून ते दोघं जणी माघारी गेली. मी तिथनं पुढं पळत आलो पोलीस पोलीस स्टेशनला. मी माझी बॅग आणि हे घेऊन पोलीस स्टेशनला रात्रीच्या साडेबाराच्या दरम्यान आलो. त्यावेळेस साबळे कॉन्स्टेबल एकटेच होते इथे. साबळे कॉन्स्टेबलच्या हे केलं, साबळे कॉन्स्टेबलनी माझी रजिस्टरला नोंद बिन करून घेतली, नाव बी मोबाईल नंबर हे घेतले, फोन बिन केला माझ्या ट्रॅकरवर नंबर हे घेऊन. आणि नंतर मग साबळे कॉन्स्टेबलनी ते पोलीस कंट्रोलिंगला गेले, ते खाली गाडी घोळकी त्यांना बोलवले, दोघं जणी कॉन्स्टेबल होते. आणि ते आल्यानंतर मग ते कॉन्स्टेबल आणि साबळे कॉन्स्टेबल इथंच थांबले. आणि साबळे कॉन्स्टेबल इथं थांबल्यानंतर मग ते कॉन्स्टेबल आम्ही सरळ गिरवी नाक्यावरून खाली डीएड चौकातून सरळ स्टँडवर गेलो. आणि स्टँडवर त्यांनी इकडे तिकडे बघितलं, पण कोण काय हे झालं नाही. तिथं मला त्यांनी सोडून दिलं. आणि मग
आमचं म्हणणं आहे तिथे सी सी टी व्ही वगैरे आहे.
तिथं सी सी टी व्ही आहे. माझी माझा मोबाईल माझ्या माझा जे जे
सी सी टी व्हीमध्ये जर हुडकलं तर सापडेल, कारण काय आहे, ज्युनियर पोर आहेत जी एम.
नाही नाही, तुम्ही आला राहायला कुठं आहे तुम्ही?
मी इथं गे इथं लक्ष्मीनगरला.
घरच आहे इथं?
नाही नाही, मी रूमवर राहतो.
प्रॉपर कुठलं आहे तुम्ही?
प्रॉपर दहिवडी खुर्द.
दहिवडी. तुम्हाला न्यायला कोण येणार होतं मग?
नाही, मी इथंच राहतो.
नाही, राहायला नाही, एस टी स्टँडवरून कशानं जाणार होता तुम्ही?
मी स्वतः जाणार होतो चालत, चालत जाणार.
कशानं? एस टी स्टँड तो लक्ष्मीनगर
हा,
कुठं थांबला होता हा प्रकार? S C C T V झाला आहे, C C T V.
एस टी स्टँडमध्येच जाणार. हा, एस टी स्टँड ती फुकाच ना त्याच्या पुढंच समोर.
हो ना, एस टी स्टँडला रात्री नाही का चौकशी कक्ष रात्री कुणीच नसते एस टी स्टँडला,
चौकशी कक्ष आहे ना, तिथं झालं. कुणीच नसतं,
नाही
ना कंट्रोलर
अगदी बरोबर.
होती एक पाच सात जण होती, अं, वयोवृद्ध लोक होती ते.
नसतो. हाय कसा काय थांबला? एस टीत तो उतरला कुठं तुम्ही?
अं, मी तिथंच उतरलो, तिथं समोरच उतरलो.
एस टी स्टँड मध्ये आली होती, कंट्रोलर होता रात्रीचा.
हो, एस टी स्टँडला उतरलो. हो हो तिथं पाच सात लोक होती, ती बी झोपलेली होती.
नाही, कोण नसणारच आहे रात्रीचे
नव्हते कोण.
बघू आता नाही, आता असं करा, सीसीटीव्ही आहे, डीबी वाले घ्या, बघा
म्हातारी म्हातारी कोतारी कोण बाहेरचे असते ती झोपतात.
आणि त्यांनी ते सीसीटीव्ही मध्ये ते ओळखतोय, तो
काय.
मी अं, मी सकाळी येऊन इथं अर्ज
हा
ओळखतो म्हटलं तो सीसीटीव्ही मध्ये जर दाखवला ना माणूस, ओळखेल लगेच.
हा, सीसीटीव्ही आहे का?
हा,
कारण तो तीन चार वेळा माझ्यापासून येऊन गेला.
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही तिथे थांबा, निघून एस टीत उतरले माणूस सर तो थांबला का मला हे?
रात्रीचं रात्रीचं काय करणार आहे तो? म्हणलं वाटेने मला त्रास देईल, तेव्हा आधी बिर्याणी
नाही, तू उतरले उतरले लगे एस टीत किती उतरले होते? एकटाच उतरला का तो?
अं, दोघं तिघं, एक दोघं जण होते.
ती निघून गेले, तू थांबून राहिला.
अं, हा, मी तिथं थोडा वेळ तो मा- कारण माझ्या मागच लागला होता त्याच्यामुळं.
ती नंतर लागला हो, उतरल्यानंतर थांबल्यानंतर तो माणूस आला ना.
हा, मग तिथं थोडा वेळ थांबलो, पण तो मागं लागल्यानंतर मी म्हणलं पुढे गेल्यानंतर हे करेल आपल्याला.
अरे एकशे बारा डायल आहे, कितीतरी आता सुधारणा आहे. पोलीस वकील
मोबाईल चोरीला गेला साहेब त्याचा.
रात्रीचं मोबाईल सर गेल्यानंतर
अहो ते घेतल्यावर पण पहिल्यांदा दोन चार वेळा येऊन गेलाय ना, चौथ्यांदा अटेम्प्ट केला
बरोबर बरोबर. हा,
नाही नाही, त्यांनी स्प्रे मारल्यानंतर मला काहीच कळलं नाही ना, तो अटेम्प्ट करायला डायरेक्ट येतो.
त्यानं हल्ला. अहो महाराज, त्याच्या आधी तीन चार वेळा तो भिवून थांबला ना त्याला, त्याच्या आधी तुला लक्षात आलं होतं की बाबा हा येतोय, त्यावेळी तर बाबा मला
ह्याला काय माहिती तो चोरी करायला
<laughs>
साहेब, असं थोडीच माहित होणार आहे का सिद्धमुळे असं चोरी करत
आलाय, ह्याला काय माहिती तो चोरी करायला आलाय का काय विचारायला
तोच म्हणतोय मला
लोकांच्या.
आलाय. त्याला माहितच नाही आलाय कशाला चोरी करायला आलाय.
नाही नाही, मग कसं
आता मला काय माहित आहे यार.
त्याला घेऊन थांबलो म्हणतोय ना.
नाही, त्याचं वर्णन माहिती आहे त्याला, आमच्या वकील साहेबांना माहिती आहे त्याचं वर्णन.
बरोबर आहे की जाऊ द्या
नाही नाही, ठीक आहे. की आपले डीबी लोकांनी ह्याला पाठवून द्या, कॅमेरा बघा, सात कॅमेरा
हा.
कॅमेरा बघा
सापडे त्याच्यामुळे गैरसमज
जी जी.
सगळं एवढं सगळं यायची काय नाही
चालतंय.
हा, नाही
काय
नाही नाही, आत्ता कोर्टात आत्ता कोर्टात विषय झाला.
नाही, कोर्टात कोर्टात चर्चा झाली ना.
काय माहिती काय ज्युनियर पोरं आहेत अजून, काय कशात काय नसते.
नाही होऊ द्या की वस्तुस्थिती बघू आपण काय आहे ते.
हा,
ते साबळे कॉन्स्टेबलला विचारा मी कशा अवस्थेत आलो.
नाही असू दे की झाला
नाही, पण लगेच रात्रीची गाडी
ते नाही
पण कोण
पण आली.
साबळे
म्हणतंय,
नाही नाही,
ते होती.
पण मला
कॉन्स्टेबलला विचारा मी काय
काही ज्युनियर पोर आहेत, काय काय
वाटलं की बाबा अरे
ऐका
वैयक्तिक गाडी
वकील
की
असतात, ते आहे ना.
जरा हुशार माणूस संशय आला
झाले ही झाले, आता
सकाळी सांगितलं, सकाळी परत हे
की
हुडकणं गरजेचं आहे.
केलं असतं.
हा डिटेक्ट होणं महत्वाचं, कारण आजपर्यंत मला चार महिने होत कधी स्टँडवर असं झालं नाही.
रात्री गाडी पण आलती ना, होणार की आता फुटेज आहे म्हणलं होणार.
ते म्हणून मला शंका आहे की दिवसा चोऱ्या होतात तिथं.
नाही नाही, म्हणूनच.
आता काय दिवसा आमचा अंमलदार कंटिन्यू असतो स्टँडवर, कधी पण एक कॉन्स्टेबल कॉमन असतो.
पण फलटण शहरातल्या होत नाही, जी बाहेरची लोक येऊन थांबतात ना त्यांच्या चोऱ्या होत्यात, कारण इथली माणसं लगेच घरी जातात रात्रीच्या चोऱ्या.
काय हो महाराज, सगळं दक्ष
त्या माणसाला बी वाटलं, त्या माणसाला अजून बी माहित नाही की त्या माणसाला अजून बी माहित नाही की मी फलटण मधला वकील आहे.
ऐका वकील साहेब काय म्हणतायत ते ऐका तुम्ही, ते काय म्हणतात.
कुठला नसू चोराला काहीच माहित नसतं,
त्या माणसाला
त्याला काय माहिती,
चोराला काय देणं घेणं नसतं, दिवसा डावळ्या करतात.
त्याला त्याला एकच माहित असणार आहे की आपण बाहेरची, कारण बाहेरचीच लोक तिथं थांबतात.
चोरला असतं हा. ठीक आहे, तर ह्यांना थांबू द्या.
चालेल.
बघा.
हा, okay okay, thank you thank you sir, thank you sir, thank you.
टाका लगेच बातमी आहे का नाही?
चेकअप.
तुम्ही तर काढा शूटिंग, आमची नाही काढली.
असं असं जाणार म्हणजे काय?
असं.